नमस्कार, मी पौर्णिमा तळवलकर. आमची मालिका तुला जपणार आहे आणि माझं कॅरेक्टर नर्मदा.
मी Nilesh Ranade. आमच्या मालिकेचं नाव तुला जपणार आहे आणि माझ्या कॅरेक्टरचं नाव दामोदर.
वेगळेपणा असा की नॉर्मल शूटिंग आम्ही जे करतो याच्या आधी केलंय याच्या आधी, त्याच्यापेक्षा हे खरंच खूप वेगळं आहे. कारण आपण आतापर्यंत सिनेमा, नाटकात आणि सिरियल्समध्ये फायटिंग सिक्वेन्स, भूतखेतं, धूर, इकडनं अंधाराचे सीन्स, इकडनं तिकडे फेकलं जातं, इकडची ट्रॉली तिकडे फेकतं, असं सगळं बघतो. पण हे कशा पद्धतीने केलं जातं, फाईट सिक्वेन्स कसे शूट केले जातात, हे सगळं आम्हाला इथे बघायला मिळालं, अनुभवायला मिळालं, वेगळं काहीतरी शिकायला मिळालं, याचा खूप आनंद आहे.
आणि या मालिकेमध्ये स्पेसिफिकली आधीच्या ज्या मालिका बघितल्यात मी किंवा आधी झाल्या आहेत, अशा प्रकारच्या VFXचा वापर झाल्याचं मला माहितीच नाहीये.
हा, एक्झॅक्टली.
खूप वेगळ्या प्रकारे वापर केला गेलाय सगळ्याच टेक्नॉलॉजीचा आणि खूप चांगला वापर केला गेलाय. म्हणजे ते उगाचच काहीतरी वापरलं आणि केलं असं नाही झालंय. आणि ते करत असताना विविध अँगल्सनी कसे शॉट घेतले गेले, त्याच्या मागे मेहनत किती आहे, कलाकारांपासून स्पॉटबॉयपासून सगळ्यांचीच. तर ते म्हणत नाही, एकत्र येऊन काम करण्याची मजा आहे ना, ती खूप आली याच्यामध्ये करताना. खरं तर नाही आव्हान वाटत, कारण आम्हाला काम आमच्या पद्धतीनेच करायचं आहे की दिलेली वाक्य नीट म्हणायची दिग्दर्शकाच्या संमतीनं, आणि गोष्ट आम्हाला सांगितलेली असते, पण आम्हाला प्रत्येक दिवसाला कुठला सीन करायचा आहे, त्यात वाक्य काय आहे त्या दिवशी कळतं, परफॉर्म करत असे.
खरं तर नाही वाटत आव्हान, कारण हा. ते त्या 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 दिवशी सांगितलं जातं आणि आम्ही तसं करतो.
परफॉर्मन्स करताना दिग्दर्शकाची खूप मेहनत होते, कारण वेगळा जॉनर आहे, हॉरर सिरियल, नॉर्मल गप्पांची सिरियल नाहीये, त्यामुळे तशी मेहनत नाहीये.
हो.
पण टेक्निकली आम्हाला सांगितलं जातं तुम्ही आत्ता काय एक्सप्रेस केलं पाहिजे, आत्ता एक्झॅक्टली काय घडणार आहे, मग तुम्हाला काही दिसणार असेल तर मग ते किती लाऊड एक्सप्रेस केलं पाहिजे किंवा एवढं नको आहे, खूप जास्त होतंय. सो ह्या टेक्निकल गोष्टी आहेत म्हणजे आम्हाला करताना थोडीशी मेहनत लागते.
म्हणजे हा, याच्यामध्ये मेहनत जास्त आहे नो डाऊट, कारण प्रत्येक गोष्ट परफेक्टच व्हायला लागते, त्या त्या पॉइंटलाच व्हायला लागते, तर मग ती त्याच्यावर VFX होऊन मग त्याची मजा येते.
करेक्ट.
आणि जर परफेक्ट टाइम वरती ती गोष्ट नाही घडली तर त्याची मजा जाते.
हा,
त्याच्यामुळे तेही साधणं खूप गरजेचं असतं.
हो, म्हणजे एखादी गोष्ट आम्हाला दिसत नाहीये पण ती टीव्हीवर दिसणार आहे जाऊन नंतर चॅनल मालिकेमध्ये, पण ते आम्हाला ते एक्सप्रेस करायचं, पण ते किती लेवलचं करायचं आहे, ते किती लाऊड पाहिजे किंवा किती लो पाहिजे, याच्यासाठी आम्हाला दिग्दर्शकाची खूप मदत होते आणि टेक्निकल स्टाफची पण सगळ्या.
हा, दिसणार आहे.
माझं नाव दामोदर आहे, मी हिचा नवरा आणि माझी ही प्रेमातली बायको आहे, मी हिचं सगळं ऐकतो. आणि मला स्वतःला असं काही ध्येय नाहीये, मला स्वतःला काही करण्याची अशी उमेद वगैरे नाहीये. माझं एकच आहे की बसल्या जागी सगळं मिळतंय ना, कशाला कष्ट करा. आणि हिचं सगळं ऐकतो मी, त्यामुळे सगळं जबाबदारी हिच्या येतात, म्हणजे जबाबदारी पडत
आणि हा, आणि माझं असं आहे की मी दादाला धरून आहे, माझ्या दादासाहेबाला, आणि त्याच्याच बरोबर इथेच त्याच्याच घरात राहते मी. माझं माहेर सोडलेलं नाहीये आणि मला इथे राहायला आवडतंय आणि इथे राहणं म्हणजे सोन्याहून पिवळं झाल्यासारखं आहे. आणि त्यात आमची माया आता घरात आली आहे, त्याच्यामुळे मला फार फायदा होतोय त्या मायाचा.
हो.
आणि मला फार असं सारखं वाटतं की माया करेक्ट आहे या घराची सून होण्यासाठी, म्हणजे आमच्या अथर्वाची बायको.
आणि हिला जे करेक्ट वाटतं, हिला जे करेक्ट वाटतं ते मला करेक्ट वाटतं. त्यामुळे
<laughs> हा.
त्यांनी जे सांगितलं ते बघणार काय पुढे जाऊन, त्यामुळे आता आम्ही ते सांगू शकत नाही, पण बघा तुम्ही, ते बघून इंटरेस्ट वाढेल तुमचा आणि बघत राहाल, वर्षानुवर्ष बघत राहाल.
नमस्कार, मी पौर्णिमा तळवलकर. आमची मालिका तुला जपणार आहे 17
फेब्रुवारी पासून सोमवार ते शनिवार
फक्त झी मराठीवर नक्की बघा, विसरू नका आणि आम्हाला कमेंट्स करून कळवा रात्री 10:30 वाजता.
रात्री हा.